महाराष्ट्रात दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघ आहेत त्याचं वाटप महाविकास आघाडीचं आमचं चालू आहे तीस एक तारखेला त्याच्यावर शिक्कामोर्तब होणार आहे शिक्कामोर्तब झाल्यानंतर आपल्या वाट्याला जे मतदारसंघ येणार त्याचे उमेदवार आपण त्यानंतर घोषित करणार मी या ठिकाणी असे उमेदवार जर घोषित करायला गेलो यांनी मागणी केली तशी आमच्या महाविकास आघाडीतल्या दुसऱ्या दोन मित्र पक्षांना ऑब्जेक्शन आहे की तुम्ही मग घोषणा करायला लागल्या तर आम्ही घोषणा करूया का त्यामुळं काहीतरी तारतम्य बाळगायला पाहिजे कारण आघाडी टिकवायची आपल्याला त्यामुळं या मतदारसंघात कुणाला उभं करणार हे जर तुला कळलं नसेल तर तुझ्यासारखा येडा दुनियत नाही माणूस तुझ्या बुद्धीची केव करतो तर जाणारच ना पण असे समर्थक असले तर आपला प्रॉब्लेम होईल आपल्याला महाविकास आघाडी टिकवायची आहे शिवसेना आणि काँग्रेस दोन्ही पक्ष आपल्याला बरोबर घ्यायचे त्यामुळं त्यांचा सन्मान करत करत आपल्याला ही महाविकास आघाडी चालवायची आहे म्हणून नाव घेणं आज योग्य नाही पण महाविकास आघाडीचे निर्णय हे दोन तीन तारखेला जातील आणि दुसरा महत्वाचा प्रॉब्लेम असा आहे की आता श्राद्ध पक्ष आहे मुहूर्तावर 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 घोषणा झाली पाहिजे घट बसायला पाहिजे काय म्हणजे कुठेही मी उमेदवार घोषित केलेलं नाही काल मला चॅनेलवाल्यांनी विचारलं की काँग्रेसचे अध्यक्ष म्हणतात की त्यांनी उमेदवार घोषणा करणं बरोबर नाही मी कुठंच केलं नाही एक जामनेरला विधानसभा मतदारसंघ आहे तिथेही भाषण करताना म्हटलं एक नवीन ग्रस्त आपल्या तिथले नेते आपल्या पक्षात आलेले आहेत भाजपमधून त्यांचे मी नाव नाही जाहीर केलं मी फक्त भाषणात सांगितले मी त्यांच्या हातात तुतारी दिलेली आहे नाव जाहीर नाही केलेलं कारण करू शकत नाही आणि त्यामुळं आपण मोठ्या संख्येने इथं आला पवार साहेबांची देखील इथंच मोठी सभा तुम्ही सगळ्यांनी घेतली एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये लोक राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाला पवार साहेबांच्या पुण्याईन स्वर्गीय अशोकराव भांगरे साहेबांच्या प्रयत्नातन तुम्हा सगळ्यांच्या सहाय्यातनं आज सहकार्य करताय मागची विधानसभा कशी झाली त्याचा मी साक्षीदार आहे आणि मागच्या विधानसभेत अशोकरावजी भांगरे साहेबांचा फार चांगला रोल होता पॉझिटिव्ह रोल होता ज्याचा मागाशी उल्लेख करण्यात आला आता त्यामुळं त्यांना त्यांनी ज्यांना तुम्ही सगळ्यांनी आणि अशोकरावजींनी स्वर्गीय अशोकरावजींनी ज्यांना मदत केली आणि निवडून गेले त्यांनी आपली पार्टी सोडली आणि सत्तेकडे जाणं पसंत केलं आपल्याला आज स्वर्गीय अशोकराव भांगरे असते तर अशोकराव भांगरेच आपले उमेदवार झाले असते काय त्यात शंका नव्हती आणि त्यामुळं या मतदारसंघात तुम्ही सगळ्यांनी पवार साहेबांना मानणाऱ्या सगळ्यांनी ताकद जर लावली तर हा मतदारसंघ शंभर टक्के राष्ट्रवादीच्या पारड्यात यायला हरकत नाही असं आमचं मत आहे आणि त्यामुळं मोठमोठे मुट कार्यक्रम आमचे सगळे मुद्दे डॉक्टर अमोल कोल्हे साहेबांनी तुम्हाला सांगितलेले आहेत